बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि त्यात जर गरमागरम मोमोज खायला मिळाले तर त्याची मजा काही वेगळीच. नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी बाहेर मिळतात तसे मोमोज कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. आज आपण व्हेज मोमोज आणि त्यासोबत खाल्ली जाणारी मोमोजची चटणी देखील बघणार आहोत. पण त्याआधी अशाच पुढील रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात आधी तर इथे मी पत्ताकोबी चिरून धुवून घेतलेली आहे आणि ते अशा प्रकारे चॉपरमध्ये टाकून घेणार आहे. आता यानंतर गाजरची साल काढून त्याचे देखील तुकडे मी यात टाकून घेणार आहे. नंतर शिमला मिरची देखील याच प्रकारे चॉपरमध्ये टाकून घेणार आहे. नंतर कांद्याची साल काढून त्याचे देखील मोठे असे तुकडे मी यात टाकून घेणार आहे. आता हे सर्व चॉपरने चॉप करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर अगदी बारीक देखील चिरून घेऊ शकता. आता यात व्यवस्थित बारीक होतं म्हणून मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व भाज्या आता बारीक झालेल्या आहेत. आता ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यात मीठ टाकणार आहे आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता मीठ टाकल्यामुळे आपल्या भाज्याला पाणी सुटणार आहे. आता हे असंच पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता पंधरा मिनिटांनी आपल्या सर्व भाज्यांना पाणी छान सुटलेलं आहे. आता त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यावर जाळी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर कॉटनचा एक रुमाल टाकून घेतलेला आहे आणि आपली ज्या भाज्या आहेत त्या सर्व आता यावर टाकून घेणार आहे. आणि याला जे एक्स्ट्राचं जे पाणी सुटलेलं आहे ते पूर्ण मी आता अशा प्रकारे दाबून पिळून घेणार आहे. यात आपल्याला पाणी नकोय, अशा प्रकारे ते सर्व काढून घ्यायचं आहे. आता हा रुमाल मी काढून घेणार आहे आणि आपल्या भाज्यातलं पाणी देखील तुम्ही बघू शकताय खूप छान निघालेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि या भाज्या थोड्या चमच्याने मोकळ्या करून घेणार आहे. आता यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढई मी मुद्दामून लोखंडी वापरलेली आहे. आता त्यात तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता आपलं हे तेल गरम झालं आहे. आता यानंतर यात किसलेलं आलं टाकायचं आहे, किसलेलं लसूण टाकायचं आहे आणि दोन्ही वस्तू व्यवस्थित तेलात परतवून घ्यायच्या आहेत. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. आता हे खूप छान परतवून झालेलं आहे. आता यानंतर आपल्या ज्या भाज्या होत्या त्या भाज्या यात टाकायच्या आहे आणि या भाज्या देखील परतवून घ्यायच्या आहेत. आता यात थोडंफार जे मॉइश्चर असेल ते जाईपर्यंत आपण हे असंच कढईमध्ये ठेवणार आहोत, परतवून घेणार आहोत. आता इथे थोडे एक दोन मिनटं परतवल्यानंतर यात मी काळी मिरीची पावडर टाकणार आहे. त्यानंतर मीठ अगदी थोडंसं टाकणार आहे, कारण आपण सुरुवातीलाही टाकलं होतं म्हणून.
आता हे तीन ते चार मिनटं मी कमी गॅसवरच हे परतवून घेणार आहे. आता आपल्या भाज्यांमधलं जेवढं थोडंफार पाणी होतं ते पूर्णपणे गेलेलं आहे. आता हे असं साईडला ठेवायचं आहे. आता यानंतर मोमोजच्या पारीसाठी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता या दोन्ही वस्तू आधी मी थोड्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यानंतर यात पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळायचं आहे आणि पीठ आपल्याला खूप घट्ट ठेवायचं आहे, सैल नको आहे. आता पीठ घट्टसर मी मळून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं तेलाचा हात लावून हे पीठ परत एकदा मी मळून घेणार आहे. आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे असंच थोडं पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवायचं आहे. आता यानंतर आपलं मोमोज आणि त्याचं सारण हे दोन्हीही तयार आहे. आता मी आपल्या पिठातला एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून हे लाटून घेणार आहे. आता हे जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी पूर्ण लाटून घेतलेलं आहे. यानंतर आता इथे मी एक काट असलेला ग्लास आणि वाटी घेतलेला आहे. तुमच्याकडे जे असेल ते घेतलं तरीही चालेल. आता इथे मी वाटी घेतलेली आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याला अशा प्रकारे कट देऊन घेणार आहे. गोलाकार असे छोटे छोटे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. आता इथे मी सर्व अशा प्रकारे कट देऊन घेतलेला आहे आणि त्याच्यातला आपली एक पारी घेतलेली आहे. त्यात आता आपलं जे सारण होतं मोमोजचं ते भरून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याला अशा प्रकारे घडी देऊन घ्यायची आहे. आता तुम्हाला जेवढ्या घड्या देता येईल तेवढ्या हे द्यायच्या आहे. आता हा आकार मला आवडेल तो मी दिलेला आहे. तुम्हाला यापेक्षा वेगळा आकार द्यायचा असेल तो दिला तरीही चालेल. आता अशा प्रकारे त्याला पूर्ण घड्या देऊन त्याला पॅक करून घ्यायचा आहे. आता मी हा एक आकार बनवलेला आहे आणि याच आकाराचा मध्यभागी अशा प्रकारे दुमडून हा अशा प्रकारे तुम्ही दुसरा आकारसुद्धा देऊ शकताय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो आकार घेतला तो तरीही चालेल. आता इथे मी अशा प्रकारे सर्व मोमोज बनवून घेतलेले आहेत. आता हे शिजवण्यासाठी गॅसवर मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यात पाणी टाकायचं आहे. आता तुम्ही इडलीच्या भांड्यात जरी हे वाफवून घेतलं तरीही चालेल. आता या पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यावर आता मी हे मोमोजची जाळी ठेवणार आहे. आता हे साधारण वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आपले मोमोज वाफताय तोपर्यंत आपण मोमोज चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात पाणी टाकायचं आहे. आता यानंतर यात सुकलेल्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. तुमच्याकडे ज्या असतील त्या घेतल्या तरीही चालेल. त्यानंतर टोमॅटो घ्यायचा आहे. नंतर इथे कोथिंबीरचे पानं काढून त्याच्या मी काड्या घेतलेल्या आहेत आणि इथे बीटचा तुकडा घेतलेला आहे. बीटचा तुकडा ऑप्शनल आहे, फक्त मी कलरसाठी वापरलेला आहे. तुम्हाला नको असेल तर नाही वापरला तरीही चालेल. आता हे शिजवून घ्यायचं आहे.
साधारण पाच ते सहा मिनिटांनी याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता टोमॅटो देखील शिजलेला आहे आणि मिरचीचा देखील तुकडा होतोय. आता हे आपलं मिरच्या आणि टोमॅटो शिजलेला आहे. आता हे गॅस बंद करून व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. काढताना मी इथे टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे आणि इथे अशा प्रकारे मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. आता यानंतर परत मी इथे गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता त्यात तेल टाकायचं आहे आणि हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता यात मी इथे आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले होते ते टाकायचे. त्यानंतर लसूणचे तुकडे केले होते ते देखील यात टाकायचे आहे आणि कमी गॅसवरच हे दोन्हीही परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं दोन्ही वस्तू व्यवस्थित परतवून झालेलं आहे. यानंतर आपली जी मिरचीची पेस्ट होती ती पेस्ट आता यात टाकायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान आपली चटणी दिसते. आता यानंतर यात गूळ टाकायचं आहे. गूळच्या ऐवजी तुम्ही साखर टाकली तरीही चालेल. यानंतर यात सोया सॉस टाकायचा आहे, विनेगर टाकायचा आहे. नंतर इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मार्केटसारखी आपली मोमो चटणी तयार होते. यानंतर यात काळी मिरीची पावडर टाकायची आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही चटणी आपण साधारण घट्ट होईपर्यंत आणि यातलं थोडंसं पाणी आटेपर्यंत शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपली चटणी आता छान घट्ट झालेली आहे आणि यातलं बऱ्यापैकी पाणी देखील आटलेलं आहे. आता आपले मोमोज चेक करूया. आता मोमोज देखील आपले खूप छान वाफ आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट असे झालेले आहे. याचा अर्थ आपले मोमोज देखील तयार आहे. आता आपले मोमोज आणि त्यासोबत असणारी चटणी तयार आहे. तुम्ही बघू शकताय आतलं फिलिंगसुद्धा खूप छान शिजलेलं आहे. आता हे आपण टेस्ट करून बघूया. खूप छान झालेली आहे आपली रेसिपी. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.